नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर पितृपंधरवडा चालू आहे आणि यामधील अतिशय महत्त्वाची अविधवा नवमी श्राद्ध म्हणजे काय आणि हे आपण कोणासाठी करायचं आहे, कसं करायचं आहे आणि जे आपलं मातृऋण असतं त्याच्यामधून सुटका होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या ज्या सवाष्ण महिला असतात त्यांच्यासाठी हे विशेष केलं जातं, तर त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर आपण पितृपंधरवड्याला सुरुवात झाली आहे. पौर्णिमा श्राद्ध झालं, द्वितीया, तृतीया, चतुर्थी श्राद्ध झालं आपलं जे महत्त्वाचं असतं. आता पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि नवमी श्राद्ध अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येकांची श्राद्ध ही तिथीनुसार केली जातात, म्हणजेच ज्या तिथीला व्यक्ती मृत पावलेली आहे त्या तिथीनुसार श्राद्ध केलं जातं. मात्र ज्या महिला कुंकू लावून गेलेल्या आहेत म्हणजे सौभाग्यवती, म्हणजे पतिदेवांच्या अगोदर ज्यांचं मृत्यू झाले आहे त्या ज्या स्त्रिया असतात त्यांची अविधवा नवमीला त्यांचे पित्र आणि श्राद्ध केलं जातं. आणि हा एक अतिशय विशेष दिवस असतो की मातृनवमी देखील या दिवसाला म्हटलं जातं. आणि या पंधरा दिवसाच्या आपण जो भाद्रपद महिन्यातील शुक्ल पैश पक्षातील जो पितृपंधरवडा असतो हा पंधरा दिवसांचा काळ हा पितरांना समर्पित असतो. या पितरांचं या पंधरा दिवसामध्ये वास्तव्य असतं पृथ्वीवरती आणि या काळात आपण पितरांच्या आत्म्यांना शांती मिळवण्यासाठी ज्या काही सेवा करतो त्या त्यांना सद्गती प्राप्त करून देतात, मोक्षप्राप्तीपर्यंत पोहोचवतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळा मिळतो आणि आपलं जीवन सुकर होतं. त्यासाठी आपण ह्या विविध गोष्टी करत असतो. तर जेव्हा आपले पितृपक्षात आपले पूर्वज पृथ्वी लोकातून पृथ्वीवर येतात असं मान्यता आहे, त्यांच्यासाठी आपण हे वेगवेगळे विधी करत असतो. तर अविधवा नवमी हा देखील त्यातलाच एक महत्त्वाचा विधी आहे. यावर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी अविधवा नवमी आहे, यालाच मातृनवमी पण म्हणतात, आई नवमी देखील म्हटलं जातं. ज्या महिला लग्नानंतर ज्या लग्नानंतर आपल्या घरा घराचंच आपलं त्यांना खूप संसारात महत्त्वाचं स्थान असतं. घरातल्या प्रत्येक व्य व्यक्तीचं आयुष्य हे एका स्त्रीभोवती फिरत असतं. घरात दारात या स्त्रीचा जीव अडकलेला असतो आणि संसारावर तिचे असंख्य ऋण असतं आणि याच ऋणाच्या मुक्तीसाठी आपण अविधवा नवमी करतो. म्हणजे ज्या घरातील स्त्रीचा नवऱ्याच्या आधी मृत्यू झालेला आहे त्याच घरात अविधवा नवमी करावी अशी जे ज्योतिषी आहेत किंवा आपल्या जे हिंदू धर्मात आहे ते सांगतात. या नवमीला मातृनवमी सुद्धा म्हटलं जातं आणि यावेळी केलं जाणारं श्राद्ध एखाद्या देवस्थानात केलं जा तरी चालू शकतं. म्हणजे आपण ही ज नवमी श्राद्ध करतो तो एखाद्या मंदिरात देखील आपण करू शकतो. ते पंचवीस तारखेला आहे. या दिवशी सौभाग्यवती ज्या मृत महिला असतील, आपल्या घरामध्ये आपली आई असेल, कोणीही असेल की ज्यांचा म्हणजे त्यांच्या पतीपूर्वी मृत्यू झाला आहे, त्यांच्यासाठी हे श्राद्ध करावं. या दिवशी अन्नदान देखील करू शकतो. तर आपण आता पाहूयात की हे कसं करायचं असतं. अशा सौभाग्यवती महिलेचं निधन जर पतीच्या आधी झालं तर त्यांना सधवा म्हणतात आणि कालांतराने त्यांच्या नवऱ्याचं जरी निधन झालं तरी त्यांना सधवा म्हणजे सौभाग्यवती हाच दर्जा दिला जातो आणि याच तिथीला त्यांचं श्राद्ध केलं जातं. तर त्याचप्रमाणे पती म्हणजे त्या बाईचे पती हे श्राद्ध करू शकतात आणि पती पश्चात मुलं त्यांचे अविधवा नवमीचे श्राद्ध पुढे चालू ठेवू शकतात. आता हे अविधवा नवमीचे श्राद्ध आपण कोण करू शकतो? तर मुलगा नसल्यास पती, मुलगा आणि त्याचप्रमाणे मुलगी देखील हे श्राद्ध करू शकते. जर मुलगा नसेल तर आपण हे देखील मुलगा मुलगी देखील हे श्राद्ध आपण करू शकते. तर साधारणतः पतीच्या निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढतो. संसार अर्ध्यातून सोडून गे निघून जाणाऱ्या स्त्रियांच्या इच्छा असतात, आकांक्षा असतात, मुलांची काळजी असते, कुटुंबाची काळजी असते. कारण आयुष्यभर स्त्रीचं आयुष्य याच भोवती म्हणजे फिरत असतं की प्रत्येकाच्या इच्छा सांभाळणं, मुलांची काळजी करणं, कुटुंबाची काळजी करणं, संसाराचा गाडा व्यवस्थित र ओढणं आणि तिचा आत्मा कुठे ना कुठे आपल्या संसारामध्ये, घरामध्ये राहिलेला असतो. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी हे श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिचे तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास आणि त्यामुळे तिच्या आत्म्याला शांती मिळते. त्यामुळे हे नवमीच्या दिवशी आपण या गोष्टी, हे श्राद्ध, हे विधी अवश्य केले पाहिजे. त्या व्यक्तीच्या नावाने या दिवशी आपण दान धर्म करायचा आहे. गरीब व्यक्तींना दिलेल्या दान अतिशय शुभ आहे. या दिवशी आपल्याला जर शक्य झालं तर आपल्या जवळपास नदी असेल किंवा तलाव असेल तिथे काळे तीळ त्यांच्या त्या व्यक्तीच्या नावाने अर्पण करायचे. म्हणजे जी स्त्री आहे सौभाग्यवती, आपल्या घरातली कोणतीही महिला असू शकतो, तर त्या त्यांच्या सन्मानार्थ ही आपण व्रतही करणार आहोत, विधी करणार आहोत, श्राद्ध करणार आहोत आणि त्यांच्या ऋणातून त्यांना आपली मुक्ती देणार आहोत. त्यांच्यावरची जी त्यांचे ऋण आहेत त्याच्याप्रती आपण सन्मान दाखवणार आहोत आणि तुमच्या पश्चात देखील आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू असं हे मुलगा आणि मुलगी त्यांना म्हणजे मुलगा मुलगी असू, पती असू, हे सांगतात या दृष्टीने. तर अशा प्रकारे आपण हे व्रत करायचं आहे. तर महिलांनी आपल्याला जर मुलगा नसेल त्या व्यक्तीला पती जरी नसेल तर मुलगी देखील हे व्रत आईच्या प्रित्यर्थ करू शकते. तर अशा प्रकारे आपल्या प संस्कृतीमध्ये अविधवा नवमीला अतिशय विशेष महत्त्व आहे. तर येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी ही अविधवा नवमी येणार आहे. ज्या स्त्रियांचा मृत्यू झालेला आहे पतीच्या अगोदर, तर त्यांचं हे श्राद्ध करायचं. तर श्राद्धविधी कसा करायचा आपण?
ज्याप्रमाणे आपण इतर श्राद्धांच्या दिवशी भाज्या करतो वेगवेगळ्या प्रकारच्या, गवार, भेंडी, त्याच्यानंतर कारलं, भोपळा, अशा सर्व प्रकारच्या भाज्या करायच्या आहेत. खीर अवश्य करायची आहे, उडीद वडे, भजी, गोड भजी, त्याच्यानंतर डाळिंब, पेरू आणि आपल्याला ज्या काही त्यांच्या आवडीच्या गोष्टी करणं शक्य असेल त्या देखील करायच्या आहेत. आणि अशा प्रकारचे हे वेगवेगळे पदार्थ करून आपण त्यांचं श्राद्ध साडे अकरा ते साडेबाराच्याच मध्ये करायचं आहे. जर सौभाग्यवती एक महिला असेल तर सौभाग्यवती दुसरी महिला जेवू घालायची आहे. यथासांग त्यांची साजशृंगार देऊन ओटी भरायची आहे. साडी जर आपल्याला शक्य असेल तर साडी द्यायची आहे, नाहीतर मग ब्लाऊज पीस त्यांच्या ओटीमध्ये टाकायचा आहे. नारळ देणं शक्य असेल तर नारळ, नाहीतर मग जे पाच आपले खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम टाकून त्यांची तांदळामध्ये ओटी भरायची आहे. आणि अशा प्रकारे त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांचे शक्य असेल तर पाय धुवायचे आहेत, त्यांना गजरा द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे सौभाग्यवतीचं अविधवा नवमीला श्राद्ध करू शकतो. आणि ज्या सौभाग्यवती महिला आहे त्यांच्यासाठी हे केलं जाणारं श्राद्ध आपल्या घरासाठी खूप म्हणजे महत्त्वाचं मानलं जातं. कारण प्रत्येक स्त्रीचा आपल्या कुटुंबावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या नातवांवरती खूप जीव असतो आणि मृत्यूपश्चात देखील त्यांचं जे प्रेम असतं ते आपल्यावर कायम राहावं, त्यांचे शुभ आशीर्वाद मिळावे, त्यां ते रुष्ट होऊ नये. आपण त्यांची जी परंपरा त्यांनी चालू केलेली आहे ते पुढे अशीच नेऊ, अशी त्यांना एक दिलेली शाश्वती असते हे अविधवा नवमीचं श्राद्ध करणं. म्हणून जर आपल्याला कोणता पितृदोष जरी असेल तर यातून देखील आपली सुटका होते आणि अविधवा नवमीला केलं जाणारं श्राद्धामुळे विशेष कृपा आपल्या घरावरती प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आपण हे जे अविधवा नवमीचं श्राद्ध केल्यामुळे आपल्या घरा कुटुंबामध्ये आपल्या प्रत्येक पिढीचा उद्धार होतो. आणि या ज्या सौभाग्यवती महिला ज्या आपल्या त्यांच्यासाठी जे आपण अविधवा नवमीचं श्राद्ध करतो त्यांची जी कृपा आहे, त्यांचा शुभ आशीर्वाद आहे, त्यांची जी आपल्याला कृपादृष्टी प्राप्त होते आणि आपल्या सर्व घराचा भरभराट होतो. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.